महाराष्ट्र जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमात मी देवेंद्र पाटील आपलं स्वागत करतो. मंडळी, किनारी प्रदेशातील समुदायांना अंमली पदार्थ वाहतूक, शस्त्र आणि स्फोटकांच्या तस्करीसारख्या धोक्यांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या वतीनं C I S F Vande Mataram coastal सायक्लोथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. या कोस्टल सायक्लोथॉनच्या आयोजनामागची निश्चित भूमिका आणि हा उपक्रम कशाप्रकारे राबवला जात आहे याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण जय महाराष्ट्र कार्यक्रमात निमंत्रित केलं आहे सी I S एफचे डेप्युटी कमांडंट विजय चकोर साहेब यांना. सर नमस्कार, आपलं जय महाराष्ट्र कार्यक्रमात खूप स्वागत.
नमस्कार.
सर, सुरुवातीलाच आम्हाला एक जाणून घ्यायला आवडेल की हे जे C I S F Vande Mataram coastal सायक्लोथॉनचं आयोजन करण्यात आले आहे, याच्या आयोजनामागची नेमकी भूमिका काय आहे?
Actually C I S F coastal cyclothon ही दोन हजार सव्वीसची दुसरी आवृत्ती आहे आणि याचं आयोजनाचं जे उद्देश आहे ते आहे की जे आपले रहिवासी, स्थानिक रहिवासी जे समुद्र तटाजवळ राहतात आणि जे आपले कोळी बांधव आहेत यांना आम्ही एक तटप्रहरी म्हणून यांना एक एक ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न करतो आहे की त्यांनी त्यांचा काय कार्य करायला पाहिजे की जेणे जी तटावरची सुरक्षा आहे ती अजून सुरक्षित होईल आणि त्याच्यामुळं आपण जे बाकीचे पोलीस आहेत त्या पोलीस यंत्रणेला मदत होईल. हा त्याचा एक उद्देश आहे. एक तर आहे सुरक्षिततेचा, दुसरा आहे सायकल चालवत येत असताना जी लोकल आपले जे आहेत, स्थानिक आहेत किंवा युवा आहेत, त्यांना एक संदेश द्यायचा आहे की फिजिकल फिटनेसवर महत्त्व द्यायला हवं आणि हेल्दी हॅबिट्सवर तुम्ही जास्त फोकस द्यायला हवा.
सर, हे जे सायक्लोथॉन आहे याच्यामध्ये भारतातले किती राज्य आणि किती केंद्रशासित प्रदेशांचा समावेश आहे?
ही जी सायक्लोथॉन आहे ही अठ्ठावीस जानेवारीला सुरू झाली आहे. आता ही दोन जागेवरून सुरू झाली. एक जागा जी आहे ती आहे बखाली बीच, तो आहे तुमचा वेस्ट बेंगालच्या साऊथ ट्वेंटी फोर परगणा जिल्ह्यात आहे.
बरं.
ते बीचपासून जी जी पूर्वतट कव्हर करणार आहे ती पासष्ट लोकांची तुकडी तिथून सुरू झाली.
बरं.
दुसरी तुकडी सुरू झाली ती झाली कच्छ जिल्ह्यामध्ये जे आहे लाखपत फोर्टमध्ये कच्छ जिल्ह्यात गुजरातमधून सुरू झाली.
गुजरातमध्ये. बरं.
हे दोघं आपला आपला प्रवास करत कोचीमध्ये बावीस फरवरीला पोहोचणार आहेत. तर ह्या प्रवासादरम्यान सहा हजार पाचशे पन्नास किलोमीटरचं लगभग डिस्टन्स कव्हर करणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या कव्हर करताना ते नऊ जिल्हे, नऊ राज्य आणि सहासष्ट जिल्हे कव्हर करणार आहेत.
हं. हं.
आणि त्यांचा थांबा जो आहे हा लगभग पंचवीस दिवसांचा हा प्रवास असणार आहे. आणि ह्या प्रवासादरम्यान ठिकठिकाणी त्यांचे कार्यक्रम होणार आहेत, त्यांचे रात्रीचे मुक्काम होणार आहेत.
हं.
तर ही सगळी सायक्लोथॉनची भौगोलिक आहे.
केंद्रशासित प्रदेशांविषयी.
केंद्रशासित प्रदेश, दोन केंद्रशासित प्रदेश कव्हर होणार आहे.
बरं, कोणते सर माहिती?
दादरा नगर हवेली, दमन आणि इकडे पोंडिचेरी झाली आहे.
सर, महाराष्ट्रात ह्या सायक्लोथॉनचा ज्यावेळेस प्रवास होईल तर या प्रवासादरम्यान स्थानिक प्रशासन, सुरक्षा यंत्रणा आणि नागरिकांचा कसा सहभाग राहणार आहे?
ॲक्च्युली जी सायक्लोथॉनचे कन्सेप्ट आहे त्याचा मेन उद्देश हाच आहे की जनसंपर्क करायचा आहे. तर जनसंपर्कामध्ये आम्ही कुणाकुणाशी संपर्क करणार आहे, तर त्यात आहे तर स्थानिक रहिवासी आहेत, कोळी बांधव आहेत, जे आपले ग्रामपंचायत सदस्य आहेत, जे स्थानिक नेते आहेत, शाळेतले विद्यार्थी आहेत, टीचर आहेत, डॉक्टर्स आहेत, या सगळ्यांशी एक संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही.
हं. हं.
तर हा संवाद साधताना कशा प्रकारे संवाद होणार आहे, तर आम्ही ज्या ठिकाणी थांबणार आहोत, रात्रीचा मुक्काम होणार आहे, तिथे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहोत.
बरं.
त्या सांस्कृतिक कार्यक्रमात इंटरॅक्शन होणार आहे. परत गा गावातले जे युवक आहेत त्यांच्याशी आम्ही क्रिकेटच्या मॅचेस खेळणार आहोत, कबड्डी मॅचेस आहेत, टग ऑफ वॉर आहेत, हे सगळे आम्ही विविध खेळ करणार आहोत. त्याचप्रमाणे गावातल्या लोकांना आम्ही करिअर काउन्सिलिंग, युवकांना करिअर काउन्सिलिंगबद्दल पण देणार आहोत. तर हे सगळे इंटरॅक्शन आम्ही ह्या या प्रकारे आम्ही गावातल्या लोकांशी संवाद साधणार आहोत.
सर, महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यात आणि कोणकोणत्या तारखेला ही यात्रा असणार आहे?
महाराष्ट्रात ही दहा तारखेला, दहा फे फेब्रुवारीला ही मोती दमन फोर्टहून महाराष्ट्राकडे ती रवाना होईल. तर सर्वात पहिले मोती दमन फोर्टहून आल्यानंतर वसई विरारला त्यांचा रात्रीचा एक जुचंद्र गाव आहे, त्या गावात त्यांचा रात्रीचा मुक्काम आहे.
बरं. बरं.
तिथे सांस्कृतिक कार्यक्रम होतील, तिथे गावाची लोकांशी इंटरॅक्शन होणार आहे.
हां.
त्यानंतर अकरा तारखेला सकाळी तिथून निघणार, जुचंद्र गावातून तिथून निघणार आहे आणि ते रात्रीचा मुक्काम आहे थल जवळ एक गाव आहे तिथं होणार आहे.
हं.
आणि मध्ये ते गेटवे ऑफ इंडिया एक लोकेशन ते कव्हर करणार आहे.
बरं.
तर जुचंद्र गाव ते गेटवे ऑफ इंडिया आणि नंतर थलपर्यंत त्यांचा प्रवास हा अकरा तारखेला आहे. नंतरचा प्रवास आहे जो बारा तारखेचा आहे तो रेस्ट देण्यात आलेला आहे, कारण सायकलिंगचा हा अर्धा टप्पा मानला आहे.
बरोबर.
नंतर तेरा तारखेला तो थल या गावापासून तिथून पुढं होईल, ती गुहागर जवळ एक अंजनवेल गाव आहे, त्या अंजनवेल गावाला तिथे रात्रीचा मुक्काम होईल.
बरं.
नंतर चौदा तारखेला अंजनवेलपासून सुरू होईल, तर ते जाईल वडातार, हे वडातार सिंधुदुर्गमध्ये आहे, तर तिथपर्यंत ते जाणार.
अच्छा.
हां, आणि नंतर मग ते चौदा तारखेचा तिथं मुक्काम झाल्यानंतर पंधरा तारखेला ते वडातारहून गोव्याकडे सायकल स्वारी निघणार आहे.
सर, किनारी भाग हा संवेदनशील मानला जातो अनेकदा, तर या ठिकाणी काही अंमली पदार्थांची तस्करी होत असते, शस्त्र आणि स्फोटकांची तस्करी सुद्धा काही वेळा आपल्याला होताना दिसते. तर हे रोखण्यासाठी तिथल्या स्थानिक समुदायांची भूमिका जी आहे ती किती महत्त्वाची आहे, काय सांगाल?
ह्या जी तस्करी होते, कारण हा जो आहे आपल्याला भारताला अराउंड सात हजार पाचशे किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे आणि त्यानुसार जी आपली सिक्युरिटीची इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते तेवढंसं इतका सगळा कव्हर करणार असं खूपच अवघड आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं अशा परिस्थितीत जिथं आम्ल अंमली पदार्थांची तस्करी होती, जिथे हत्यारांची तस्करी होती, जिथे विस्फोटकांची तस्करी होती, अशा ठिकाणी एक कम्युनिटी पोलिसिंगचा फार मोठं योगदान आहे. तर कम्युनिटी पोलिसिंग म्हणजे काय, की जी कम्युनिटी आहे, जे स्थानिक रहिवासी आहे, ते जर लोक यंत्रणेचे डोळे आणि कान बनले. आणि आता हे कसं बनणार, तर कोणती संदिग्ध वस्तू किंवा कोणती संदिग्ध व्यक्ती आढळून आल्यास ती पोलिसांना तो इन्फॉर्म करा, कंट्रोल रूमला इन्फॉर्म करा आणि त्यानंतर त्याच्यावर कारवाई होईल. तर ही जी यंत्रणा अगर ही जर इम्प्लिमेंट झाली, ही जर अंमलबजावणी झाली, तर मग आपली कोस्टल सिक्युरिटी जी आहे ही बळकट होईल.
सर, या उपक्रमांच्या अंतर्गत बावन्न गावं आपण दत्तक घेणार आहोत.
हो,
ही जी दत्तक घेण्याची संकल्पना आपण राबवत आहे त्यामधून स्थानिक विकास आणि सुरक्षेला कसा हातभार लागेल?
बरोबर. आता जसं तुम्हाला सांगितलं, आमचा जो प्रवास असणार आहे त्याच्यामध्ये पंचवीस दिवसांच्या प्रवासात जिथे जिथे आम्ही रात्रीचा मुक्काम करणार आहोत ती सगळे गावं सी I S F दत्तक घेणार आहे.
बरं.
आता दत्तक घेणं म्हणजे काय, तर त्या गावात जे पण केंद्र सरकारच्या असो, राज्य सरकारच्या असो, ज्या विकासाच्या अहो असाव या फिर ज्या वेलफेअरच्या प्रोग्रामच्या स्कीम्स आहेत त्या इम्प्लिमेंटेशन कशा होत आहेत याचा फीडबॅक आम्ही गावकऱ्यांकडून घेणार आहोत की का खरंच त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट होतं आहे का नीट, याच्यामध्ये काही तुम्हाला दुरुस्ती पाहिजे का, याच्यात काही तुमचे सुझाव आहे का, काही तुमच्या फीडबॅक आहे का.
अच्छा.
तर एम एच एला जो रिपोर्ट जातो आमचा त्याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलं आहे की अशा गावकऱ्यांकडून जो फीडबॅक मिळतो तो आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचायला हवा. तर एक तर हा दृष्टिकोन आहे. दुसरा आहे की जो आपण गावातले सेल्फ हेल्प ग्रुप्स म्हणतो आपण, जे बचत गट आहेत, त्यांना कौशल विकासामध्ये आम्ही काही गायडन्स करू शकणार आहे की बाबा तुम्ही काय करू शकता ज्याने एंटरप्रेनरशिप गावामध्ये डेव्हलप होऊ शकते.
हो.
तिसरा अँगल आहे युवक, गावातला युवक. तर गावातला युवक जो नोकरीसाठी त्याला अवेअरनेस नसतं जास्त की दहावी बारावी नंतर काय करायचं, डॉक्टर इंजिनियर व्यतिरिक्त पण काही जॉब्स आहेत. तसंच सी ए पी एफ जे आहे, central arm police force, C I S F एक सेंट्रल आर्म पोलीस फोर्स आहे, याची माहिती बहुतेक जणांना नसते. तर हा ह्या उपक्रमाद्वारे आम्ही जे गावातले तरुण आहेत त्यांना एक करिअर काउन्सिलिंग, करिअर गायडन्स हे पण देणार आहोत.
हं.
आणि ह्या देताना आम्ही जे पण रेल्वेच्या एक्झाम असो, स्टाफ सिलेक्शन कमिशनचे एक्झाम असो, यू पी एस सीचे असो, एम पी एस सीचे असो, ह्या ज्या काही एक्झाम आहेत त्याच्याबद्दल आम्ही संक्षिप्तमध्ये त्यांना गायडन्स करणार आहोत, त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि हे सगळे दत्तक गावं, बावन्न दत्तक गावं हे वर्षभराचा उपक्रम असणार आहे.
हं.
असं नाही की आता सायक्लोथॉन चालू आहे तोपर्यंतच. तर यासाठी आम्ही काय केलेलं आहे की जे सत्तेचाळीस युनिट्स आहे आमचे कोस्टल युनिट्स, जे सी I S एफचे डिप्लॉयमेंट आहे तिथे, हे सत्तेचाळीस युनिट आपापल्या जवळचे गावाचे दत्तक जे घेतलेले आहेत त्यांच्यामध्ये ह्या योजना राबवण्यात मदत करणार आहेत.
हं. आपला ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील किंवा गावकरी असतील किंवा अशा लोकांना औद्योगिक सुरक्षा आपला जो सी I S F आहे तर त्याच्याविषयी अधिक माहिती नसते. तर सी I S F नेमकं कशा प्रकारे काम करतं त्याविषयी थोडं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म्हणजे सी एस एफ याचं काम आता जे नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये यांची फॉर्मेशन झाली होते आणि आता लगभग त्याची स्ट्रेंथ आहे दोन एक लाख नव्वद हजारापर्यंत त्याची स्ट्रेंथ आहे आणि पूर्ण भारतामध्ये.
पूर्ण भारतामध्ये.
आणि जे एम एच एने सँक्शन केलेले आहे मागच्या वर्षी ते दोन लाख वीस हजाराची स्ट्रेंथ एम एच एने सँक्शन केलेली आहे. तरी तिसऱ्या क्रमांकाची सी ए पी एफ आहे. पहिली आहे सी आर पी एफ, दुसरी बी एस एफ आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे C I S F. C I S एफचं पहिले जे मॅन्डेट होतं ते इंडस्ट्रीयल जे एरियाज आहेत, जसे तुमचे पहिले पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग होते, जसे स्टील प्लांट झाले, तुमचे पोर्ट्स झाले, थर्मल प्लांट झाले, हायडल प्लांट झाले, ही बेसिकली स्टार्टिंगला त्यांनी इथे सुरक्षा देण्याचं काम सुरू केलं. आणि नंतर नंतर जसा व्याप वाढत गेला, जसं कंदाहार हायजॅकचा इन्सिडेंट झाला होता नाईन्टी नाईनमध्ये, त्याच्यानंतर मग दोन हजारमध्ये मग आमची सी I S एफचं एअरपोर्टची सिक्युरिटी पण देण्यात आली.
बरं.
तर असे आजच्या घडीला बहात्तर एअरपोर्ट्स सी I S एफच्या अंडर आहेत. त्याचबरोबर चौदा पोर्ट्स, बंदरगाह, सी पोर्ट्स ते पण आहेत. त्याचबरोबर न्यूक्लिअर फॅसिलिटीज आहेत, ॲटॉमिक स्टेशन आहेत, थर्मल प्लांट्स आहे, हायडल प्लांट्स आहेत, पार्लमेंटची पण सिक्युरिटी आता आमच्याकडे आलेली आहे.
अच्छा. हां. आपल्याकडे.
श्रीनगर जम्मूमधले जेल आहेत, सेंट्रल जेल्स, त्यांची पण सिक्युरिटी आमच्याकडे आहे. दिल्ली मेट्रोची सिक्युरिटी आमच्याकडे आहे. तर अशा प्रकारे विविध प्रकारे या ज्या आहेत तुमचे आमचे युनिट आहेत ते लगभग दोन तीनशे बासष्ट युनिट्समध्ये C I S F security provide करत आहे.
बरं.
तर त्यामध्ये आमचा रोल मेन असतो की ॲक्सेस कंट्रोल, प्रवेश नियंत्रण करणे, आणि ते तुमचे जे ज्युरिस्डिक्शन असते, ते एरिया असतो, त्या एरियाचा ॲक्सेस कंट्रोल आमच्याकडे असतो.
अच्छा.
जसं पास सेक्शन असो, जसं आपण एअरपोर्टला बघितलं असेल पॅसेंजरची फ्रिस्किंग चेकिंग होते, त्याचप्रमाणे प्रे पेरीमीटरवरचं सिक्युरिटी पण होते.
हो.
तर हे सगळं कार्य सी I S F सध्या करत आहे.
ते आपलेच जवान करतात.
हो, ते सगळं सी I S F करत आहे.
अच्छा. आणि काही प्रशिक्षण कार्यक्रम पण काही राबवता का आपण? कारण आत्ताच आपण सांगितलं आपल्या बोलण्यातून की गावकऱ्यांना आपण काही ट्रेनिंग पण देणार आहे किंवा मार्गदर्शन पण करणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. मार्गदर्शन आता गावकऱ्यांना जे ट्रेनिंग आम्ही देणार आहोत त्यात विविध प्रकारचे जे एक्झाम्स कंडक्ट होतात डिफरंट डिफरंट, जसं U P S C conduct करते, एम पी एस सी करते, स्टाफ सिलेक्शन कमिशन करते, रेल्वेचे आहेत, बँकचे आहेत, याची नॉलेज गावकऱ्यांना युवकांना नसते गावातल्या स्पर्धा परीक्षांची.
हां. स्पर्धा परीक्षा.
ती स्पर्धा परीक्षांचं आम्ही मार्गदर्शन करणार आहोत की कोणत्या परीक्षेला काय तुमची एलिजिबिलिटी पाहिजे, तुम्ही कसे एलिजिबल होणार, कोणत्याला ग्रॅज्युएट पाहिजे, कोणत्याला दहावी बारावीपर्यंत चालते, आणि त्याचा अभ्यासक्रम काय असतो, सिलेबस काय असतो, त्या सिलेबससाठी तुमचे कोणकोणते रेफरन्सेस तुम्ही वापरू शकतात आणि त्याची तयारी कशी करू शकतात, हे पुढचं मार्गदर्शन आम्ही करतो.
बरं. बरं सर, अशा प्रकारचीच सायक्लोथॉन आपण मागील मागच्या वर्षी सुद्धा आयोजित केली होती.
बरोबर.
तर तो जो पहिला आपला उपक्रम आहे आणि आता हा दुसरा टप्पा, याच्यामध्ये काय फरक आपल्याला जाणवतो?
हो, मागच्या जी सायक्लोथॉन झाली होती त्याच्यामध्ये आमचे पंचवीस लाख लोकांशी आमचा संपर्क झाला होता फिजिकली आणि अडीच करोड जे आहे ते सोशल मीडियावर इंटरॅक्शन एंगेजमेंट झाली होती.
बरं. अच्छा.
आणि ह्या वर्षी वेगळं काय, तर ह्या वर्षी जे रात्रीचा मुक्काम आहे आम्ही शहरांमध्ये न करता कोस्टल गावात, म्हणजे समुद्रकिनारी जे गावं आहेत प्रॉपर, त्या गावात आम्ही सगळे जे सायकल करत येणार आहेत ते तिथं स्टे करणार आहेत.
बरं.
दुसऱ्या याच्यामध्ये आहे की पहिले आमच्याकडे जे एकशे पंचवीस पैकी फक्त चौदा महिला सायकलिस्ट होत्या, यावेळेस पन्नास टक्के म्हणजे एकशे तीस पैकी पासष्ट ह्या महिला सायकलिस्ट आहेत,
पासष्ट महिला, पासष्ट पुरुष
पासष्ट पुरुष. म्हणजे एक महिला सबलीकरणचं आम्ही एक उत्कृष्ट उदाहरण जनतेसमोर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
घालून दिलेले आहे.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे जे आपलं गाव दत्तक घेणं, ज्या गावात आम्ही राहतोय हे गाव दत्तक घेणार आहे, ही एक तिसरी त्याच्यामध्ये वेगळं आहे मागच्या आवृत्तीपेक्षा.
सर, कोस्टल सिक्युरिटीमध्ये अनेक संस्थांचं काम होत असतं, तर याच्यामध्ये कोणकोणत्या संस्था कार्यरत आहेत आणि यामध्ये सी I S एफचं काय योगदान आहे?
आता कोस्टल सिक्युरिटी म्हटलं तर तुमचं डिस्टन्स वाईज त्याचं डिव्हिजन होतं. तसं दोनशे नॉटिकल माइल्स याच्या पुढे जे आहे ते इंडियन नेव्ही बघतं आणि त्याचं ज्युरिस्डिक्शन असेल दोनशे नॉटिकलच्या बाहेर जे होणार आहे हालचाली किंवा जो हल्ला होणार आहे ते इंडियन नेव्ही बघणार.
बरं. बरं.
दोनशे नॉटिकल माइल्स ते बारा नॉटिकल माइल्स ज्याला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन्स म्हणतात, त्याच्यामध्ये इंडियन कोस्ट गार्ड काम करतं.
अच्छा.
बरं. आणि त्याच्यामध्ये समुद्रकिनाऱ्यापासून बारा नॉटिकल माइल्सपर्यंत हे मरीन पोलीस जे स्टेट गव्हर्नमेंटचं असतं, जसं इथं महाराष्ट्र मरीन पोलीस आहे ते काम करतं.
अच्छा.
आता सी I S एफचं काय रोल, तर सी I S F जसं तुम्हाला पहिले सांगितलं की सत्तेचाळीस आमचे जे युनिट्स आहेत ते कोस्टल एरियात आहेत आणि त्यातमध्ये ते आमचे चौदा पोर्ट्स, या चौदा पोर्ट्सला त्यात बारा मेजर पोर्ट्स आहेत, तर आम्ही चौदा पोर्ट्सला इन्क्लुडिंग अंदमान निकोबारचं पोर्ट आम्ही सिक्युरिटी देतो.
बरं. बरं.
त्याचप्रमाणे न्यूक्लिअर फॅसिलिटीज आहेत, ॲटॉमिक पॉवर स्टेशन आहेत, ऑइल अँड नॅचरल गॅसचे जे रिफायनरी आहेत त्या आहेत, या सगळ्या ज्या बहुतेक कोस्टल जागेत आहेत, तर ह्या सगळ्यांना C I S F protection देते, सिक्युरिटी देते.
ओ एन जी सीच्या. बरं.
तर त्यांच्या त्यांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये त्या एरियाचा एक्सेस कंट्रोल वगैरे हे सी I S F काम करतं आणि त्याच्या ज्युरिस्डिक्शनच्या बाहेरच्या एरियामध्ये मरीन पोलीसबरोबर आम्ही कोऑर्डिनेशनमध्ये सुरक्षेसाठी काम करतो.
सर, आपण ही जी C I S F Vande Mataram coastal cyclothon दोन हजार सव्वीस आयोजित केली आहे, याच्यामध्ये आपण जनजागृती नेमकी कशा प्रकारे करणार आहेत, थोडंसं सविस्तर आम आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तर जनजागृतीसाठी पहिले आपल्याला धोका काय आहे हे जाणून घ्यायला पाहिजे. तर धोका आहे समुद्रकिनाऱ्याहून आम्ल पदार्थांची तस्करी होते, हथियारांची तस्करी होती, विस्फोटकांची तस्करी होते. तर ही जी धोका आहे हा पहिले नागरिकांना पोहोचवायला पाहिजे की हा धोका आहे. आणि पहिलं आमचं पर्पज हेच असतं की जो धोका आहे तो त्यांना नागरिकांना समजून सांगायचा.
दुसरा अशा धोका अवॉइड करण्यासाठी नागरिकांनी काय सहभाग असावा यासाठी आम्ही त्यांना सांगतो की हे जे आम्ही जसं तुम्हाला सांगितलं की डिफरंट ऑर्गनायझेशन काम करतायत कोस्टल सेक्युरिटीमध्ये, तर प्रत्येकाचा रोल आम्ही त्यांना समजून सांगतो आणि त्यात त्यांचे सहभाग कसे होऊ शकतात.
हं. हं.
तर एक तटप्रहरी एक कन्सेप्ट आहे.
हं.
तटप्रहरी म्हणजे जो तुम्ही कम्युनिटी पोलिसिंग, की जो स्थानिक रहिवासी आहे तो यंत्रणेचं डोळे आणि कान म्हणून काम करेल आणि ते कसं काम करणार तर त्याबद्दल आम्ही त्यांना थोडंसं संक्षिप्तमध्ये सांगतो की जसं एखादी वेझल ट्रॅकिंग सिस्टीम असते, जसं एक बोट आहे ती ट्रॅक करू शकतो आपण.
हं.
बोटला रजिस्टर्ड व्हावं लागतं, ते बोट रजिस्ट्रन्सची प्रक्रिया असते ती पण आम्ही समजावणार. एखादी तसं संदिग्ध कोणी व्यक्ती किंवा वस्तू आहे ती जर सापडली तर कुणाला कंट्रोल रूमला, कोणत्या कंट्रोल रूमला कळवायचं, कुणाचे याच्यामध्ये रोल असतो, हे सगळं आम्ही त्या स्थानिक रहिवाशांना सांगणार आहोत.
हं.
स्थानिक जो पोलीस आहे, मरीन पोलीस स्टेट गव्हर्नमेंटची, अशा वेळेस त्या स्टेट गव्हर्नमेंटच्या पोलीसला तुम्ही सांगायला पाहिजे, त्यांच्या कंट्रोल रूमला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे.
हं. हं.
मग त्यांची जी क्यू आर टी टीम वगैरे असणार ती त्या स्थळी पोहोचून जे पुढचं जे काही होऊ शकतं ते तुम्ही अवॉइड करू शकतात. तर हे सगळं आम्ही सुरक्षिततेच्या दृष्टीने सांगतोय. आणि याची कन्सेप्ट, याची जी सायक्लोथॉनची थीम आहे ती आहे सुरक्षित तट समृद्ध भारत.
अच्छा.
आता याचं पण करेक्शन आहे की समृद्ध भारत तेव्हाच असणार जेव्हा आर्थिक स्थिरता असणार, आणि आर्थिक स्थिरता जेव्हा येणार जेव्हा तुमची इन्व्हेस्टमेंट असो डोमेस्टिक किंवा फॉरेन, ती इन्व्हेस्टमेंट तेव्हाच येते जेव्हा सुरक्षिततेची एक भावना असते पब्लिकमध्ये किंवा एरियामध्ये.
बरोबर. बरोबर आहे.
मग ती भावना जर कोस्टल जर रिजन सिक्युअर असला, तिथं तो सुरक्षित असला तर तुमची आर्थिक स्थिरता येते आणि आर्थिक स्थिरतेमुळे तुमचं समृद्ध भारताकडे प्रस्थापन होतं.
बरोबर.
मग ह्या दोघांचं रिलेशन पण आम्ही त्यांना समजून सांगतो की किती महत्त्वाचं त्यांचं योगदान ठरू शकतं.
सर, हे जे C I S F coastal cyclothon आहे, तर याच्यामध्ये जर सहभागी व्हायचं असेल सामान्य नागरिकांना तर कशा प्रकारे सहभागी होता येईल?
यात सामान्य नागरिक आणि सायकल असोसिएशन सगळे काही सहभागी होऊ शकतात. यासाठी सी I S एफने एक वेबसाईट संकेतस्थळ तयार केलेलं आहे, C I S F cyclothon dot in.
हं.
या स्थळावर तुम्ही जाऊन रजिस्टर करू शकता आणि त्यावरून तुम्ही सायक्लोथॉनची जी मुवमेंट आहे ती पण ट्रॅक करू शकते.
बरं.
तुम्ही त्या संकेतस्थळावर गेलं तर तुम्हाला कळेल की आता सध्या सायक्लोथॉनची लोकेशन कुठे आहे, ते जी पी एस कॅमेऱ्याशी लिंक केलेलं आहे आणि त्यानुसार तुम्ही स्वतः रजिस्टर केलेलं असाल तर त्या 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 पॅचमध्ये तुम्ही तुम्हाला जितकी मनमर्जी आहे तितकं तुम्ही पार्टिसिपेट करू शकता.
अच्छा, म्हणजे फिटनेस राखण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होईल लोकांना,
हो हो, कारण ग्रुपमध्ये तुम्ही जर करणार असं काही प्रकल्प तर मग नक्कीच एक जागरूकता येते आणि एक मोटिवेशन येते आणि त्या मोटिवेशन थ्रू तुम्ही बाकीच्या सायकल थ्रू प्रवास करू शकता.
जागृती त्याच्या. सर, आपलं जे सायक्लोथॉन आहे यामध्ये वंदे मातरम हा शब्दही महत्त्वाचा आहे.
हो,
तर C I S F Vande Mataram coastal cyclothon दोन हजार सव्वीस, तर वंदे मातरम हे शब्द त्याच्यामध्ये टाकण्यामागची काय भूमिका आहे?
बरोबर. आता वंदे मातरम याला गाण्याला दीडशे वर्षाचा झाले आहेत, पूर्ण झाले आहेत.
हो.
आणि वंदे मातरम हे गाणं एक स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी बलिदान दिले आहे त्याचं एक प्रेरणा आहे, स्रोत आहे. तर आम्ही जी मोहीम राबवतो आहे त्याच्यामध्ये नागरिकांचं इन्व्हॉल्वमेंट तेव्हा वाढेल जेव्हा त्याला एक देशभक्तीचं एक टच येईल आणि त्यामुळे आम्ही वंदे मातरम हे नाव त्याच्यामध्ये टाकलं आहे की C I S F Vande Mataram coastal cyclothon, की जेणेकरून जो स्थानिक रहिवासी आहे तो एक देशभक्तीच्या भावनेने त्याच्याशी जुळणार आणि अधिक अधिक प्रोत्साहन होऊन त्याच्याशी कंट्रीब्यूट करणार.
हं.
त्याचप्रमाणे हे वंदे मातरम असताना ऐतिहासिक जे आहेत याच्या आम्ही काही जे आपले इतिहासात झालेलं आहे, ज्यांनी बलिदान दिलेलं आहे, याचा पण आम्ही युवकांना अवेअरनेस करून देणार आहोत. त्याचबरोबर गावात अगर कोणी असतील शहीद आहे, त्यांचे परिवार असेल, तर ज्या सायक्लोथॉन दौरान आम्ही त्या त्या गावामध्ये जाऊन त्या शहीदांच्या फॅमिलीचा आम्ही सत्कार करणार आहोत, त्यांचा सन्मान देणार आहोत त्यांना. तर हे सगळं वंदे मातरम आणि देशभक्ती याला जोडून आम्ही सगळं केलं आहे.
जोडून आहे. सर, सी I S एफच्या वतीनं आपण जे सायक्लोथॉन आयोजित केलं आहे याच्यामागे महिला सबलीकरण हा सुद्धा एक महत्त्वाचा उद्देश आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. जसं मी पहिले सांगितलं होतं की आमची जी सायकल टीम येत आहे यामध्ये एकशे तीसच्या टीममध्ये पासष्ट ह्या महिला आहेत.
बरं.
तर पासष्ट महिला ह्या जेव्हा गावागावातून सायकल करून जाणार तेव्हा तिथल्या ज्या महिला आहेत, तिथल्या ज्या युवती आहेत त्यांना एक प्रोत्साहन मिळणार आहे की ह्या महिला ज्या सायकल करत आहेत या सी एस एफच्या बल सदस्य आहेत, तसेही आपणही यामध्ये काही करू शकतो, असंही करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत आपल्याला, असाही एक फोर्स आहे ज्याच्यामध्ये आपण पार्टिसिपेट करू शकतो, असेही उपक्रम आहेत ज्याच्यात आपण भाग घेऊ शकतो.
हो,
तर जेव्हा महिला सायकलिस्ट गावातून जात आहेत तेव्हा एक मोटिवेशन ते महिलांना देत आहेत की बघा आम्ही करू शकतो तर तुम्ही का नाही.
बरोबर आहे.
तर हा आमचा महिला सबलीकरण हा एक एक उद्देश होता.
आपण सायक्लोथॉन आयोजित केलेला आहे, परंतु एकूणच आपली जी सागरी किनाऱ्याची सुरक्षितता आहे तर याच्यासाठी सामान्य नागरिक आणि तिथले रहिवासी असतील आजूबाजूचे, तर याच्यामध्ये किनारी भागातील या रहिवाशांनी नेमकं कशा प्रकारे सतर्क राहणं गरजेचं आहे आणि कशा प्रकारे सहभागी ते होऊ शकतील, काय सांगाल?
बरोबर. आता सागरी सुरक्षा ही खूप महत्त्वाची आहे. जसं मी म्हटलं की सुरक्षित तट असला तरच समृद्ध भारत आहे. जे स्थानिक रहिवासी आहे त्यांचं याच्यात काम हेच आहे की तुम्ही यंत्रणेचे डोळे आणि कान बना. तुम्हाला जे पण संदिग्ध वस्तू किंवा संदिग्ध तुम्हाला पुरुष दिसतोय, माणूस दिसतोय, त्याची तुम्ही इन्फॉर्मेशन कंट्रोल रूम आहे स्टेट पोलीसचे, मरीन पोलीसचे, त्याच्या कंट्रोल रूमला द्यायला हवी.
जेणेकरून त्या घटनेला पुढे लगाम देता येईल. कारण ह्या जो विस्तृत समुद्रकिनारा आहे यावर जर प्रत्येक किलोमीटर मागे एक पोलीस असं काही लागू आपण करू नाही शकत, कारण त्याला काही लिमिटेशन आहेत. तर ह्यासाठी मग तुम्ही स्वतः एक कम्युनिटी पोलिसिंग ज्याला आपण म्हणतो, तुम्ही स्वतः एक पोलीस बनून डोळे आणि कान बनून यंत्रणेला मदत केली तर हे सगळं जे आहे ते सगळं अवॉइड करता येऊ शकतं.
म्हणजे एकूणच यंत्रणेचे आणि सी I S एफचे डोळे आणि कान बनून जर सामान्य नागरिकांनी आपल्याबरोबर सहभाग घेतला, आपल्याला सहकार्य केलं तर निश्चितच किनाऱ्याची सुरक्षितता राखली जाईल.
हो.
निश्चितच आपला स्तुत्य उपक्रम आहे. सर, आपण इथं आलात आणि आमच्या प्रेक्षकांना अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली, त्याबद्दल माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीनं मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.
मंडळी, तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन मान्यवरांसह जय महाराष्ट्र कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आखिर आम्ही फोन तुझे.
नाकुल.